बायांच्या अजिबात नादी लागायचं नाही महाराज. एक आता रस खायचे दिवस चालू आहेत म्हणून सांगतो, आंबेरसाचे दिवस चालू आहेत ना म्हणून सांगतो. काय झालं, एक जावई सासरवाडीला रस खायला गेला बरं का. सासरवाडीला रस खायला गेला आणि गेल्याच्या नंतर त्याने दारामध्ये एक ब्रेझा गाडी पाहिली. ब्रेझा गाडी पाहिली आणि सासूबाईला म्हटला, मामी तुम्ही लग्नामध्ये जर मला एवढी गाडी हुंडा म्हणून गिफ्ट केली असती तर किती भारी काम झालं असतं. तुमच्या पोरीला मस्त फोर व्हीलर गाडीमध्ये फिरायला भेटलं असतं, बरोबर आहे का नाही? आता बायका खतरनाक असतात महाराज, बायांच्या नादी कधीच लागावं नाही माणसाने, चुकून पण शहाण्या माणसाने बाईच्या नादी कधीच लागावं. ती बाई म्हटली, जावई तुम्हाला पोरगी दिली हीच कमाल समजा, तुम्हाला कोणी कुत्री सुद्धा दिली नसती. <laughs> महाराज अवघड काय बरं का. वर्षभर बाया नवऱ्याला शा देतात आणि वटपौर्णिमा आली का वडाला येडे मारतात. का त्या देवा सात जन्म मला ह्योच नवरा भेटू दे, का याला शिवाय द्यायला? <laughs> लय अवघड आहे महाराज, बायांच्या नादी लागायचं नाही. काय झालं?